नमस्कार मंडळी, आज आपण ना एक वाटी ज्वारीच्या पिठापासून संपूर्ण कुटुंबासाठी सर्वात जास्त पौष्टिक व चविष्ट असा पदार्थ बनवतोय. आता हा पदार्थ बनवत असताना खूप जास्त साहित्य लागत नाही बरं का, अगदी घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर हे पीठ ना आपण ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, पाव चमचा जिरे, त्यानंतर एक चमचा यामध्ये आपल्याला लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी ना आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय हा गोळा मी मळून घेतलेला आहे. हे बघा, इतका घट्टसर मळून घेतलेला आहे. आता यामधला छोटासा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता छान असा गोल करून घेऊया. हे बघा, आता अशाच पद्धतीचे सगळे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे मस्त असे गोळे बनून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे गोळे ना वाफवून घेऊयात. त्यासाठी इथं मी चाळण घेतलेली आहे आणि चाळणीला ना अगोदरच तेल लावून घेतलंय. आता हे गोळे यामध्ये घालतीये. हे गोळे ना चांगले व्यवस्थित करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. तर इकडे आपल्या कढईमध्ये पाणी देखील चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना अशा पद्धतीची रिंग ठेवून घेतेय. त्यानंतर गोळ्यांची चाळण यामध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती हे गोळे ना आपल्याला पाच ते सहा मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. पाच ते सहा मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे गोळे ना छान असे वाफवून झालेले आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि हे गोळे पूर्णपणे थंड करून घेऊया.
त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूया एक चमचा भर तेल. त्यानंतर यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी, सोबतच पाव चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर एक चमचा भर तीळ यामध्ये घालूया. आता ही फोडणी आपल्याला अर्धा मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. आपली ही फोडणी चांगली परतून झाली की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर एक चिरलेली शिमला मिरची यामध्ये घालूया. आता ही शिमला मिरची आणि कांदा आपल्याला मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा आणि शिमला मिरची चांगली मौसूद परतून झाली की यामध्ये ना आपण काही मसाले घालूया. अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालायचं आहे, पाव चमचा हळद, त्यानंतर एक चमचा भर यामध्ये आपण मॅगी मसाला घालूया, सोबतच चवीपुरतं मीठही घालूया. अगोदर ना हे सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले मिक्स करून झाले की यामध्ये घालूया एक ते दोन चमचे पाणी. पाणी घालून झालं की यामध्ये आपण वाफवलेले ज्वारीचे गोळे घालूया. आता हे गोळे आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान असे परतून घ्यायचे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये. तर हे गोळे ना मी चांगले परतून घेतलेत बघा. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही घातलेली कोथिंबीर चांगली मिक्स करून घेऊया. तर इथे आपला पौष्टिक असा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. आता ह्या नाश्त्याला काय नाव द्यायचं मला कमेंट करून नक्की सांगा. आपण आता हा नाश्ता काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.